नमस्कार, मी अनिकेत रासम, गोष्ट कोकणातली या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि संध्याकाळचं स्वागत आहे. आत्ता जो ब्लॉग बघताय हा परवाचा आहे आणि कालपासून बेफाम पाऊस पडतोय आणि परवा आपल्याकडे हर्षाचे आई बाप्पा आलेले, सोबत अजून काही पाहुणे आलेत आणि ते सगळं आपण ह्या ब्लॉगमध्ये शूट केलं आहे. सोबतच श्वेताच्या हातची एक छान रेसिपी, नंतर माझ्या हातची एक रेसिपी असं म्हणता नाही येणार, पण मी एक डिश बनवली आहे ती पण आहे आणि अजून बरंचसं काही आहे. सो आता ब्लॉग बघा, एन्जॉय करा आणि पावसानं काय केलं ना हे तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवतो. इतका भयानक पाऊस पडला आहे ना की बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान केलं आहे आणि बऱ्याच गोष्टींचं नुकसान झालं आहे आजूबाजूला. सो ते सगळं आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये बघू. सो आता हा ब्लॉग बघा आणि शेवटाक भेटा. सगळ्यांना शुभ सकाळ. श्वेताने बनवले आहेत मस्त घरच्या घरी इडली आणि चटणी. आणि खरंच मला पहिले इडली वगैरे काही आवडायचं नाही, पण जसं जसं तिच्या हातचे एक एक पदार्थ खायला लागलो तर ते आवडत गेले आणि बाहेरपेक्षा घरी ते छान बनतात याची कल्पना आणि जाणीव दोन्ही आल्या. बाकी तुम्हाला ही इडली आणि चटणी कशी दिसते श्वेतासाठी एक कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्या डेमोसाठी आपल्याला मिरच्या दिल्यात दादाने. ह्या सं बेडगी मिरची आहेत. हा जुन्यातला स्टॉक आहे जो ए सीमध्ये ठेवला जातो आणि मग अशा दिवसांमध्ये काढतात, कारण नवीन स्टॉक हा डिसेंबर ते जानेवारी या दरम्यान येतो. सो जर आपल्याला मसाला बनवायचा झाला तर आपण ह्या मिरच्यांनी बनवूया का, म्हणजे ह्यामागे एक अट आहे, म्हणजे जर बनवला समजा आज जर तुमच्या घरी हा ह्या मिरच्यांचा मसाला आला तर तो तुम्हाला एका महिन्याच्या आत संपवायला लागेल, नाहीतर तो लवकर खराब होण्याची दाट शक्यता आहे. जर तुम्हाला चालणार असेल तर कमेंट करून ते पण सांगा. तर आपण ह्या जुन्या मिरच्यांनी मसाला बनवू आणि जो आपण पंधरा ते वीस दिवस या कालावधीत संपवू. नक्की कमेंट करा, कारण मिरच्या खूप छान आहेत. कालच नाग्याकडे आम्ही मासे बनवलेले तेव्हा मला मिरच्यांचा अंदाज बऱ्यापैकी आला आहे. खूप चविष्ट मिरच्या आहेत. जुना तर सोना फक्त एका महिन्यात संपूचा. तर श्वेताने आमच्या आईसाठी खास आवडतात म्हणून इथे इडल्या बनवल्यात आणि ही चटणी जी मी सकाळी आम्ही दोघांनी ऑलरेडी खाल्ली. दादा वहिनी माझी लेट इले, परीबाबू आमची झोपली. हा भाभीजान बघा माझ्या बायल्यान काय काय घातलं ना आप्पे. आई तर इडलीचा घाट संपलाय आणि श्वेताने इथे आता नाग्याच्या घरी आज म्हाळ आहे, त्यानिमित्त तिला खीर करायची होती त्या सगळ्यांसाठी. सो खिरीचं प्रिपरेशन काय आहे आपल्याकडे?
ही ब्राऊन शेव आहे. ज्या लांबड्या शेव असतात ना शक्यतो त्याच घ्यायच्या, त्या जास्त टेस्टी असतात. नंतर साखर घेतली आहे, तूप घेतलं आहे, ड्रायफ्रुट्स आपल्या आवडीप्रमाणे ऑप्शनल आहेत, केसर पण ऑप्शनल, आणि काय राहिलं, हां वेलची आणि जायफळ, आणि महत्त्वाचं इन्ग्रेडियंट दूध.
जायफळ, ओके. हो, ते पण आमचं डेअरीचं आहे, म्हणजे गावठी.
येस, त्याच्यामुळे त्याच्यामुळे खीर जास्त चविष्ट होते.
येस, तुम्ही पण एकदा डेअरीतून दूध आणून ट्राय करा, शक्यतो गाईचं.
ओके, तर श्वेताने इथे सगळ्यात आधी घातलंय तूप.
तूप घालायला अजिबात कंजूसी करायची नाहीये, तुपामुळे अजून छान फ्लेवर येतो.
बर, आणि आमच्याकडे सरप्राईज आहे परी.
आम्हाला गरम होते म्हणून आम्ही टी शर्ट काढ.
परी हाय कर. आम्हाला खूप जास्त गरम होतं तिला.
ए परी, काकी म्हण, काकी परी
किकी म्हण, ए परी किकी म्हण. बापरे,
रिकामा आहे तो.
काय नाही परी, तू काय कृष्ण आहे का?
तुला पाण्यात हात बुडवायला आवडतात.
तुला नदीत मारू. ओके, तर आपल्याला इथे हे ड्रायफ्रूट तुपात भाजून घ्यायचे आहेत, चांगले लालसर करायचे ना.
हम्म
ओके, काय नाही बाई, परी बाई कर, परी बाई कर, बाई काय प्रकार. <laughs> ओके, तर गॅस फास्ट आहे त्यामुळे ड्रायफ्रूट पटकन लाल होण्याची दाट शक्यता आहे.
नाही, मीडियम आहे.
हा काय.
आणि थोडंसं कलर चेंज होत आला की शेव घालून घ्यायची आणि शेव पण त्यातच घालायची.
आणि हे भांडं आम्हाला वास्तुशांतीला अभिदादाने गिफ्ट दिलेलं आहे. सो thank you अभिदादा, खूप छान आहे भांडं, श्वेताला खूप आवडली ही कढई. आता सेव, परीचे पराक्रम चालू आहेत पाठीमागे. ही पण तेवढाच वेळ भाजायची का?
हा, थोडीशी थोडीशी जरा ब्राऊन होईपर्यंत, लालसर होईपर्यंत अशी.
ओके, बदलला का रंग?
नाही अजून एक दोन चार मिनिटं जाते छान भाजून घ्यायला.
ओके, तू ह्याच्या आधी किती वेळा खीर बनवलेली? बऱ्याच वेळा.
<laughs> नाही, ही तिसऱ्यांदा का चौथ्यांदाच असेल.
तरी इतकी छान कशी काय झाली मग? टॅलेंट इनबिल्ड, हे बघ इनबिल्ड, इनबिल्ट, ए ए इनबिल्ट.
सिक्रेट आणि टॅलेंट. हायफाय दे बबी. ये ए काकी, काकी म्हण नाही परी, काकी काकी.
हॅपी बर्थडे कर, ए हॅपी बर्थडे किकी म्हण, किकी. ओके, सो शेव अशी छान लालसर झालेली आहे आणि आता हे एक लिटर दूध आहे सावकाश.
एक नाही, दोन लिटर आहे.
ओके, सॉरी, दोन लिटर दूध. मग ते घट्ट कसं होतं? ढवळत राहायला लागतं का?
हम्म, ढवळत राहायचं.
आणि शेवेमुळे शेव, हा असं शेवेचा चिकटपणा होतं.
ती शेव पण फुगते.
ए तसं मला ईद वगैरे असली की शिरकुर्मा कोणी बनवले ना किती आवडायची पहिले.
मला पण भयंकर आवडायचा.
हम्म.
I mean आवडतो अजूनही, पण
हां, नाही पण मी एकदा खाल्लेली ती तर एक नंबर होती बाई.
आमचे सर होते ना क्लासचे, ते आम्हाला घेऊन यायचे.
हम्म.
पातळ आणि खूप छान असं टेस्टी असायचं, वेगळीच चव लागते त्याची.
असंच असेल मे बी, ते घट्ट नसतील करत, हीच प्रोसेस असावी.
हा, अरे खीरच असते, पण ते लोक भरपूर भयानक वाले असे ड्रायफ्रुट्स घालतात.
ओके, सो हे केसर आहे. आता हे अंदाजे किती मिनिटं आपल्याला गॅसवर ढवळत राहायचं?
हळूहळू हळू ढवळत ढवळत त्याची कन्सिस्टन्सी चेक करायची आपल्याला, हवी तेवढी हवी तेवढी झाली आहे का.
ती बघ, ती बघ.
थोडासा एक उकळा आला ना की मग साखर घालायची.
ओके, म्हणजे आता ढवळता ढवळता उकळा यायला हवा.
हम्म. शक्यतो साय नाही येऊ दिली तर बेटर.
अच्छा, ओके. सो आता हे किती वेळ ढवळणार आहे माका माहीत नाही, पण मी आधी खीर वगैरे हे प्रकार नाही खायचो, पण त्या दिवशी जी खीर खाल्लेली अप्रतिम झालेली आणि ते क्रेडिट फक्त का असा.
Thank you.
तर आता आम्ही इथे घालतोय साखर. साखर घालण्यात पण नो कंजूसी.
गोड पदार्थ गोड हवा.
हो. आणि ते इलायची वगैरे कधी घालणार?
ते जेव्हा खीर होत येईल ना तेव्हा.
Okay okay. Kiki शी परी, किकीला बोल दे.
हा, खा बघू.
खा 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 बघू, खा खा बघ.
खेळायचं नाही सोना, खाऊन बघ. हे बघ छान लागतं बघ, खा.
हे एक नंबर. हे
खायचं म्हटलं की आम्हाला नको असतं.
खा. अडकला.
आत <laughs>
ए
कसं आहे? नाईस, it's nice.
असं कर परी, Nice nice कर परी.
परी,
नो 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 कर. No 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 no.
अरे नो नो नो, ते नाही तोंडातलं नाही.
नाही, तू खा, तू खा, इतकं प्रेम नको. ए ई खा खा तू खा.
हे बघ हे, हे बघ हे खा, हे हा दे आता ते दे मला, दे दे.
आवशीचो घो तुझ्या.
<laughs> हम्म, पडली मार आता.
हे काय?
वेलची पावडर
ओके, वो भी भर भर गई.
एवढ्याला पाहिजेच एवढी.
आणि आता जायफळ किसून घालायचं. जायफळ काय काम करतं?
जायफळ घातल्याने गोड पदार्थ पोटाला बाधत नाहीत.
हम्म, म्हणजे माझ्यासारखे.
हम्म.
आता गॅस बंद करायचा.
हो,
ओके, तर मंडळी श्वेताच्या आजची ही खीर कशी झाली हे तर आम्ही सांगूच, पण तुम्हाला ही पद्धत कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. बाकी ती थंड झाल्यावर थोडीशी घट्ट होईल अजून, है ना?
येस. इच्छा.
अर्पण केले या नटखट कान्हाला, तन मन अर्पण केले या नटखट कान्हाला, या प्रेम वेड्याला, बरी या मुरलीवाल्याला, <laughs> या मुरलीवाल्याला.
तर आता खीर आम्ही थंड करत ठेवली आहे, टेबल फॅन लावलेलो हा आणि सुवास पण छान येतोय आणि दिसतंय पण छान. फक्त नागेश भाईंची बाईक काहीतरी घसरले चो मेसेज येलो आणि लागले थोडंसं त्याला. चला आता जाऊया नाग्याबाईकडे. तर आता आम्ही जायला निघालोय नागेश काकाकडे. बाय बाय कर, बाय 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 बाय. गरम होत आहे हो नाही दिसता. नाग्या पराक्रम दाखव, दाखव ना इकडे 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 इकडे. ओ भाई साहब, दे दे गालाचं दाखव. ओ भाई साहब. ए अनिल कुठे आहे? अरे अरे सॉरी, खास माळासाठी आलीस ना परत? कसली डेंजर आहे, एक माळ नाही चुकवत कुठला, एक माळ पोरगी. कॉलेज विलेज सगळं जाऊ दे उडत, माळाचं जेवण मेन ना.
थांब जरा.
किती वडे खातेस? मी बघणार, मी मी तुझ्या तुझ्या बाजूला तुझ्या बाजूला बसून बघणार, मी तुझ्या बाजूला बसून बघणार.
किती खाणार मी?
काकी कारल्याची भाजी सपन ते नंतर देऊ, आता लगेच खय.
उभे राहायचं नाही, एक त्यांच्या हातात दिलं
हो गुलाब असं हसून घ्यायचा बायो, तोंड किती बारीक केलं, झोप इली हा. डबे हाणल्यान कोणी, वाटूक कोण. हे डबे घ्यावा आणि उद्या कालान बंगो काय काय असत ता <laughs> आणून द्यावा. हा तू मानदेली, तू कोंब्याचा बघ, तिका मावऱ्याचं देते.
उद्या संध्याकाळी शेळी माळी येणार, रात्री खावाना रविवार आहे.
हा रविवार. बेटा चल, सबको एक ना एक दिन जाना होता है, चल आजा. <laughs> आम्ही पण असेच रडायचो.
जात नाही आधी पाहिजे.
तुम्ही काय आम्हाला फॉलो करताय काय? तुम्ही काय आम्हाला फॉलो करताय काय? बरे आहात?
बस म्हणजे काय नाही, आता रिटर्न बॅक टू पॅव्हलियन.
काय चाललंय? ए हाय सुकडे, बरे आहात ना?
तर आमची परू चालली. कशी आजीसारखी आहेस ग तू एकदम. <laughs> ओके चला टाटा, काळजी घ्या, परत या लवकर, मोठी होऊन या. हा दादा बाय बाय. आणि भाभी बाय बाय. <laughs> आमचा अनिल जा ना, जाते कुठे जाशील कळवा.
मी पण जाऊ. हम्म. हम्म.
आणि
आणि काय जाऊन राहते.
पण तुला आता जमेल का तिथं राहायला?
हा राहीन मी.
<laughs> परी किकीला बाय कर. किकी बोल, किकी.
ठीक आहे.
ए परी बाय बाय. ए बाय बाय, टाटा टाटा कर, बाय कर, बाय बाय कर.
टाटा बाय बाय.
औचीचो गो गणपती बाप्पा. ए मिस करा मला, लव you. Okay सगळ्यांना गुड मॉर्निंग. दादा वहिनीला सोडून आल्यानंतर रात्री आम्हाला उशीर झाला. आज संडे आहे. श्वेताने इथे कांदे, त्यानंतर इथे ही डाळ, इथे हे तांदूळ, सगळी तयारी चालू आहे. आणि त्या तयारीमागे एक सरप्राईज आहे. आपल्याकडे आज पाहुणे येणार आहेत. दोन पाहुणे आलेच ऑलरेडी, दोन अजून यायचे आहेत. आणि आई बाप्पा पण आज इकडे जेवणार आहेत ह्या घरी आपल्या. सो श्वेताला आता मी कांदे बारीक करून देतो फटाफट आणि त्यानंतर पुढची प्रोसेस आणि मग सरप्राईज होईल. तर ही कोशिंबिरीसाठी तयारी केली आहे, यामध्ये मिरची पण घातली आहे, फक्त आता दही आणि मीठ घालायचं आहे. I think ही कमी पडेल, पण ठीक आहे, नंतर मी माझं ॲडजस्ट करेन. आणि मन पाहुण्यांचा हा मटणाच्या फोडणीसाठी कांदा आहे. काकी चिकन खाते, सो तिच्यासाठी चिकनची फोडणी. आणि हा कांदा डाळीसाठी. इथे श्वेताने हे मटण आणि चिकनचं वाटणासाठी हे सुकं खोबरं भाजून घेतलंय, ओलं खोबरं पण आहे त्यात.
ओलं खोबरं पण येतात.
आणि हा कांदा, आलं, लसूण, एक हिरवी मिरची टाकली तरी चालेल.
हम्म, आणि हा कांदा, आलं आणि लसूण
बिचारी दमते माझी लाडू.
घालायचं.
तर मंडळी कांदा वगैरे कापून झालाय आणि आपल्याकडे जे सरप्राईज पाहुणे आहेत ते म्हणजे आपल्या हर्षाचे आईबाप्पा, ज्यांच्याकडे इतकी वर्ष मी, माझे मित्र, आम्ही सगळे आपलं घर किंवा माझं घर समजून जायचो आणि बिंदास राहायचो, हवं तसं हवं ते खायचो. आणि काका काकीने आमचे खूप लाड केलेत, हर्षाने, हर्षाच्या पूर्ण परिवाराने आमचे खूप लाड केलेत. तर आता लास्ट टाईम जेव्हा मी मालवणात गेलो तेव्हा त्यांना रिक्वेस्ट केली की प्लीज आता तरी एकदा या आमच्याकडे राहायला. तर त्यांचा हा ऑफ सीझन आहे ह्या महिन्याचं, म्हणजे लास्ट डेज चालू आहेत, ऑक्टोबरपासून त्यांचं सीझन चालू होईल, मग त्यांना परत हलता येत नाही. तर काका बोलले ठीक आहे मी येतो. सो काकांपेक्षा काकी जास्त एक्स एक्सायटेड होती. सो सकाळी ते आठ वाजताच फोंड्याला पोचलेत. आम्ही अक्षरशः झोपेत होतो. मी झोपेतनं उठून त्यांना घेऊन आलो आणि आता ते लोक आराम करतायत आणि आम्ही दोघे नवरा बायको दाम्पत्य त्यांच्यासाठी आणि आपल्या आजी आई पप्पांसाठी जेवण करतोय. सोबतच आपली जी मच्छीवाली आत्या आहे, सुलभा आत्या, जिला तुम्ही बऱ्याच वेळा फिश फिशिंगची जी काही व्हिडिओ असेल रेसिपीची, सुरुवातीला ती दिसणं भाग आहे, कारण आपण मासे तिच्याकडनं घेतो.
सो तिलाही मी म्हटलेलं की आमच्याकडे जेवायला आहे. सो आत्तापर्यंत ती प्लॅनमध्ये आहे. आता पुढे ती प्लॅन विस्कटते की नाही मला नाही माहिती, पण मी तिला पण आणायला जाईन. आईला बरं नाही, आईला ताप आलं आहे. सो डॉक्टर खटावकरांकडे आईचा नंबर लावून आलो आहे. सो एकाच दिवशी मी मुलगा, मित्र, भाऊ, त्यानंतर भाचा, अजून पुतण्या, नवरा, या सगळ्या काय म्हणतात ज्या काही जी काही नाती आहेत ती सगळी सांभाळण्याचा प्रयत्न करतोय. खूप तारेवरची कसरत असते लग्नानंतर. लग्नानंतर अक्षरशः आयुष्य बदलून जातं. ती गोष्ट वेगळी आहे की चांगल्यात की वाईटात आपलं सध्या सगळं चा छान आहे स्वामींच्या कृपेने, तुमच्या आशीर्वादाने. आणि आता इथे एक चूल आहे जी बरीच पावसाळा सुरू झाल्यापासून आम्ही वापरली नव्हती, पण आता काळाची गरज म्हणते की मटण शिजायला वेळ जाणार. मला कुकरातलं मटण शिजन कोणाला घालायला आवडत नाही. सो मी चिक मटण तसंच शिजवतो जसं पारंपरिक पद्धतीने शिजवतात. कुकरात शिजवल्यानंतर मे बी त्याचा दळ निघून जातो, त्याची टेस्ट थोडीशी कमी होते. सो मी आता चूल पेटवते. चुलीसाठी लाकडं मला आमचे जे बाजूला शेजारी आहेत पारकर ह्यांच्याकडून मी लाकडं आणलेत. सो thank you तुम्ही जरा व्हिडिओ बघत असाल तर. आता चूल पेटवते आणि तामान लावून घेते टोपाक. तामान लावून मग फोडणी देऊया आणि मग एका बाजूक आपलं मटण शिजत आणि दुसऱ्या बाजूक मग वडे, अजून काकीसाठी थोडंसं चिकन, कारण ती मटण खात नाही, आणि श्वेतासाठी व्हेज डाळ आणि भाजी. तोपर्यंत आई पण येईल, मग आईला डॉक्टरकडे घेऊन जाईल. आईचा नंबर लावला आहे, सो तो अजून एक पाऊण तासाने यायला हवा. ओके, तर श्वेताने इथे वड्यांचं पीठ मळून घेतलंय. आता हे आपण बाजूला ठेवणार आहोत. इथे मी काकीसाठी चिकन स्वच्छ धुवून घेतलंय आणि हे आमच्या सगळ्यांसाठी मटण धुवून घेतलंय. आता मी चाललोय मटणाच्या फोडणीला, पण त्याआधी मला चूल पेटवायला लागेल आणि तामण घालायला लागेल. हा टोप ना मटणासाठी. आमच्याकडे इथल्या घरी व्हेजची भांडी आणि नॉनव्हेजची भांडी वेगळी आहेत. नॉनव्हेजचा टोप चुकून जर मी नॉनव्हेज करताना व्हेजच्या भांड्यांना हात लावलाच तर तर आता टोपाक तामान लावलंय, पण हय माती पाच. आता मी नाही मातीत हात घालीत आहे. इथे मी चूल पेटवली. चूल पेटक जरा मेहनत जास्त झाली पण हरकत नाही, शेवटी चुलीवरचा तर चुलीवरचा. तर टोप वाईज सुकलो काय फोडणी देऊया पटकन. तर मंडळी आता तोप तापत ठेवलंय, चूल पेटतात हा वाईट बरी. उभी राहा बाई लाकडा.
हलवलं किती आहे पेटावती कधी.
होय पेटली थांबा. हा,
हे घ्या टक्कर माती वाटतली मस्त.
आणि हे आमचे हर्षाचे पप्पा, आपले मालवणचे काका. काकी आतमध्ये आहे श्वेताबरोबर, काका माझ्याबरोबर आहेत. आहे अजून त्याला तापाक काय फोडणी देते पटकन. मटणाला आता फोडणी दिली आहे, मटण शिजत ठेवलंय. एक इन मिन पंधरा वीस मिनटं जायला हवी चुलीवर. आणि आग पण आपली सुसाट पेटली आहे, त्यामुळे अभी नो टेन्शन, अभी हो जाएगा. तर मंडळी फायनली आमचं मटण शिजले अर्ध्या तासाने. आता मी ह्याला लावतोय वाटण आणि त्यानंतर एक फायनल टेस्ट घेऊन त्यात मीठ मसाला माझ्या हिशोबाने घालेन आणि मग चुलीवरनं उतरवेन. वाटण शिजायला जास्त वेळ नाही लागणार आता. Thank you या लाकडांसाठी पुन्हा एकदा.
चला वाटण लावूया. मंडळी तयार आहे माझ्या हातचं हे चुलीवरचं गावरान बकऱ्याचं मटण. आणि आता थोड्याच वेळात आम्ही वडे करायला बसू आणि वडे होईल सर मग जेवायला घेऊ. तोपर्यंत आई पप्पा पण येतील आणि आणखी एक पाहुणे आहेत, त्यांना पण बोलवायचं आहे. तर गोव्यावरून आपल्याकडे आलेले पाहुणे, काय नाव तुमचं?
वीरेंद्र परब.
तुमचं?
कामाक्षी. कामाक्षी.
ह्या काय बोलतात तर आधी मला कळतच नाही. तुझा?
रिया.
ओके, सगळे खूप छान आहेत, खूप बडबडे आहेत, खूप गप्पा मारणार आहेत आणि तुमच्या सगळ्यांकडून खूप नॉलेज घेण्यासारखे आहे झाडांच्या बाबतीत. आणि झाडांवर आणि शेतावरचं हे प्रेम बघून खरंच खूप छान वाटलं. कधीतरी नक्की येतले तुमच्याकडे. तुम्ही इतकं टेन्शन का घेता कॅमेरा ऑन झाला की? आमच्या आईसारखा चेहरा का करता? भीती वाटता मग. असो, thank you so much इथपर्यंत आलात आणि आम्हाला भेटलात. पुन्हा नक्की या, पण तेव्हा फोन करा.
आपण पण या एकदा.
तिला नक्की. चार वर्ष पिटत होतो, आज तिला फायनली माझ्या घरात जेवणाक बोलवलंय. बाय. बरा नक्की आवडली चव?
बरा बरा
काका आवडला?
चिकन भारी.
गे तुका आवडला? ए तर त्यांना कंपनी म्हणून आमचे पप्पा बसलेत आणि मी काकांच्या कंपनीला थांबलोय.
लिंबू देऊ?
जेव्हा हा पोटभर लाजू नको अजिबात. हा <laughs> तर आता आमची पाहुणे मंडळी योग बसली आहेत. काका कसं झालंय?
मस्त आलं.
नक्की किती मार्क?
नक्की. पैकीच्या पैकी.
काकी तुझा चिकन बरा? काकी आमची तिखट खायत नाही, बकऱ्याचा खायत नाही. आहे तब्येत बरी या? चिकन मटन बरा? चला आता श्वेता आणि मी राहिलो. हा
माझ्या लोकांना भारी केलंय.
हा ना, thank you. जेव्हा काका पोटभर. तर सगळ्यांचं जेवण झालेलं आणि आता मी माझ्या ताटात घेतलंय मटण आणि श्वेताने काय घेतलं तिच्या ताटात? चिकन.
मटर आणि बटाट्याची भाजी.
बाई काय प्रकार. चला जेव्हा पोटभर काकी, जेव घेवा मंडळी. तर मंडळी असा होता हा संपूर्ण व्हिडिओ ज्यामध्ये आपण श्वेताची आजची छान खिरीची रेसिपी बघितली. I hope तुम्हाला ती आवडली असेल आणि सगळे नक्की एकदा ट्राय करा. आणि जर केलात तर आम्हाला इंस्टाग्रामला टॅग करायला विसरू नका. आपली आयडिया ही गोष्ट कोकणातली म्हणून. आणि हर्षाचे आई बाप्पा येऊन खूप खुश झाले इकडे आणि आज सकाळीच ते गेलेत. सो तेही आपल्याला उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. आणि अजून काय तर गोव्यावरून आपल्याकडे पाहुणे आलेले, त्यांना सांगत होतो, हट्ट करत होतो जेव्हा जेव्हा थोडंसं तरी, तर ते ठरवूनच आलेले निघताना गोव्यावरून की आम्ही कणकवलीत जेवणार आहोत कुठल्या तरी हॉटेलला. ऑथेंटिक फिश वगैरे ट्राय करायचं होतं मे बी त्यांना. सो तुम्हाला भेटूनही छान वाटलं. खूप छान नॉलेज आहे तुमच्याकडे झाडांबद्दल, शेतीबद्दल. एकदा तुमच्या घरी येऊन तुमची बाग बघायला मला नक्की आवडेल आणि मी नक्की प्रयत्नही करेन. अजून माझ्या हातचं मटण सगळ्यांना खूप आवडलं. सोबतच आपण आपली जी रेग्युलर मच्छीवाली आत्या आहे, सुलभा आत्या, तिला आणि तिच्या मिस्टरांना आणि तिच्या फ्रेंडना बोलवलेलं. सो तेही खूप खुश होऊन गेले. एकंदरीत संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नाही असेल तर काय कलरचं बटन आहे ते दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. बाकी भेटू उद्याच्या भागात, तो पण tata bye bye, take care, काळजी घ्या, सैन राहा.